नमस्कार नमस्कार मित्रांनो, आज आपण काय करणार आहोत, Samarth Success Life Marketing Private Limited Pune या कंपनीचं प्लॅन प्रेझेंटेशन बघणार आहोत. मित्रांनो, तुम्ही या बिझनेसमध्ये नवीन असाल किंवा या MLM मध्ये यापूर्वीही काही अशा कंपनी केल्या असाल की ज्या कंपन्यांच्या माध्यमातून तुम्हाला नेटवर्क मार्केटिंगचा म्हणजेच डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्रीचा छोटासा अनुभव असेल, तर अशा सर्व लोकांचं मी आजच्या प्लॅन प्रेझेंटेशन भाग पहिला यामध्ये मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. पहा, भाग पहिला का बोलतोय यामागं खूप महत्वाचं कारण आहे मित्रांनो. आपण काय करूयात, एक कंपनीविषयी इन्फॉर्मेशन, आपल्या कंपनीचं व्हिजन मिशन, आपल्या कंपनीचं प्रोडक्ट आणि एक शॉर्ट मध्ये फक्त इन्कम टाईप समजून घेणार आहोत. तर अशा रीतीने हा व्हिडिओ काय करा, तुम्ही स्किप न करता पूर्णपणे बघा. आज मी तुम्हा सर्व लीडरांना इथं आमंत्रित करतो की हा प्लॅन पाहिल्यानंतर, पूर्ण पाहिल्यानंतर, भाग 1 व भाग 2 हा पूर्ण पाहिल्यानंतर नक्कीच तुमच्या लक्षात येईल. तर चला तर मित्रांनो, मी स्वागत करतो तुमचं Samarth Success Life Marketing Private Limited plan present details मध्ये. डिटेल्स म्हणजे काय मित्रांनो, आपल्याला प्लॅनचे डिटेल असणं खूप महत्वाचं असतं आणि हीच डिटेल माहित नसल्यामुळे शक्यतो व्यक्ती काय होतो, नाराज होत असतो. मित्रांनो, काय करू, डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्री म्हणजे काय आधी एक छोटासा समजून घेऊ. डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्री म्हणजे डायरेक्ट कस्टमर टू कंपनी, म्हणजे कंपनीतून जे प्रोडक्ट तयार होईल ते डायरेक्ट कस्टमर पर्यंत पोहोचवायचं जो काम करतो तो डिस्ट्रीब्युटर मित्रांनो. मग डायरेक्ट कंपनी टू कस्टमर जे प्रोडक्ट पोहोचवणार आहात त्याच्या माध्यमातून जो काही तुम्हाला इन्कम मिळणार आहे तो इन्कम म्हणजेच MLM आहे किंवा तेच म्हणजे डायरेक्ट सेलिंग आहे मित्रांनो. मग ह्याच्यामध्ये कंपनीमध्ये कुठल्या कुठल्या क्वालिटीज असल्या पाहिजेत, तर येस मित्रांनो, तेच जाणून घेणार आहोत. आपण या मीटिंगला स्टार्ट करतोय. पहा, हे स्टार्ट करण्याआधी मित्रांनो कंपनीविषयी माहिती जाणून घ्या व कंपनीच्या त्या प्रोडक्ट विषयी माहिती जाणून घ्या, जेणेकरून तुम्हाला इथं काम करत असताना कुठलीच अडचण नाही येणार. पहा मित्रांनो, company Samarth Success Life Marketing Private Limited ही कंपनी स्टार्ट झाली 3 मार्च 2016 रोजी. या कंपनीचे जे MD आहेत ते डॉक्टर सतीशजी इंगळे सर आहेत. कंपनीचे दोन ऑफिस आहेत पहा, एक राहुरीमध्ये नगर आणि एक पुण्यामध्ये वाल्हेकरवाडी या ठिकाणी ऑफिसेस आहेत. पहा, कंपनीतील MD सरांना टोटल आज 28 वर्षाचा अनुभव आहे नेटवर्क मार्केटिंगचा. ओके, त्यामुळे नक्कीच त्यांनी आपल्याकरता एक चांगला प्लॅन व प्रोडक्ट डिझाईन केलेला आहे. मित्रांनो, क्वालिटी प्रोडक्ट, क्वालिटी म्हणजे काय, जसं की बुटामध्ये बाट, जसं की बुटामध्ये बाटा प्रसिद्ध आहे, गाड्यांमध्ये जसं टाटा प्रसिद्ध आहे मित्रांनो, किंवा जसं की टेलिकॉम कंपनीमध्ये जिओ प्रसिद्ध आहे, तसंच मित्रांनो आयुर्वेदिक हेल्थ सप्लिमेंट मध्ये आपले Samarth success life marketing private limited ही कंपनी प्रसिद्ध आहे. याची कारण मी तुम्हाला प्रोडक्टच्या वेळेस देतो मित्रांनो. क्वालिटी प्रोडक्ट, एक नंबरचं जे प्रोडक्ट आहे आपल्या कंपनीचे सर्व प्रोडक्ट आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट किंवा आयुर्वेदिक प्रॉपर्टी मेडिसिन आहेत मित्रांनो. आणि याचा आतापर्यंत 8.5 वर्षामध्ये कुठलाही साईड इफेक्ट झालेला नाहीये आणि इथून पुढे होणारही नाही. पण काळजी घ्या, पहा क्वालिटी प्रोडक्ट आहेत आपल्या कंपनीची, त्यामुळे जो शेवटपर्यंतचा जो कस्टमर आहे, कस्टमर ज्या व्यक्तीला आपण प्रोडक्ट देणार आहोत तो कस्टमर मात्र सॅटिस्फाय होणार आहे मित्रांनो. कारण की काय होतं, MLM मध्ये तुम्ही मी काम करत असताना कुठली तरी एखादी कंपनी येते, ती आपल्याला इन्व्हेस्टमेंट मध्ये कुठं गुंतवते किंवा कॉइन मध्ये गुंतवते किंवा प्लॅन मध्ये जास्तीत जास्त पैसा दाखवतात. पण मित्रांनो इथं मात्र लिडरांचा विचार केला जातो, कधी कस्टमरचा विचार केला जात नाही. कष्ट कर आणि मर असं म्हटलं जातं, पण मित्रांनो असं नाही. आपल्या कंपनीने कस्टमरचे जे पैसे घेणार आहोत किंवा त्यांना जी सर्व्हिस देणार आहोत ही गुड सर्व्हिस दिलेली आहे. तर क्वालिटी प्रोडक्ट आहे आणि क्वांटिटी प्रोडक्ट आहे. क्वांटिटी म्हणजे काय मित्रांनो, पहा इतर कंपन्या ज्या आहेत त्या काय करत आल्या आतापर्यंत एका छोट्या डबीमध्ये आणि जास्त किमतीमध्ये काय केलंय मित्रांनो, छोटीशी डबी असायची ज्याच्यामध्ये 60 असतील, 90 असतील, 120 कॅप्सूल फक्त घेऊन यायचे. म्हणजे जर क्वांटिटी बघायला गेलं तर त्यामध्ये फक्त 30 ग्रॅम ते 60 ग्रॅम एवढी क्वांटिटी असायची. पण मित्रांनो आपला प्रत्येक प्रोडक्ट जवळपास 240 ग्रॅम पेक्षा जास्त क्वांटिटीची प्रोडक्ट आहेत, ज्याच्यामध्ये ऑर्थोकिट आहे, ज्याच्यामध्ये 7 वंडर आहे, पाईल केअर किट आहे, किडनी केअर किट आहे आणि टेमसेल A1 डायबा केअर आणि अश्वरी ही मायक्रोन्युट्रिएंट म्हणजे मायक्रो मध्ये तयार केलेली प्रोडक्ट आहे. म्हणजे क्वांटिटी आणि क्वालिटी हे दोन्हीही या गोष्टी आपल्या कंपनीच्या माध्यमातून भेटणार आहेत. त्याकरता मी काय करेन, ही लिंक शेअर करत असताना याच्या खाली त्या प्रत्येक प्रोडक्टच्या मी काय करेन तुम्हाला लिंक नक्की शेअर करेन. त्याच्यानंतर गुड पॅकेजिंग. पहा मित्रांनो, पॅकेजिंगचा जर विचार केला तर आपल्या कंपनीनं खूप चांगले असे पॅकेजिंग केलेले आहे. या पॅकेजिंग मध्ये मी तुम्हाला काय करेन, त्या प्रोडक्टचे डिटेल्स सांगत असताना मित्रांनो ते प्रोडक्ट तुमच्या पुढे येतीलच. पॅकेजिंग मात्र एक नंबर आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही मी आज ह्या इंडस्ट्रीमध्ये काय करतोय, वर्क करतोय, म्हणजे डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्रीमध्ये वर्क करतोय. तुम्ही मी ऍज अ चांगलं बेटर लाईफस्टाईल घेण्याचं एक व्हिजन आणि मिशन घेऊन आलेलो आहात. मग अशा वेळेस आपल्याला टाइम टू टाइम पेमेंट हे भेटलंच पाहिजे. जसं की प्रत्येक आठवड्याला पेमेंट येत आहे, प्रत्येक 15 दिवसाला पेमेंट येत आहे. तर मित्रांनो नक्कीच तुमच्या माझ्या लाईफमध्ये जे काय प्रॉब्लेम असतील नक्कीच सॉल्व्ह होतील. तर ही ह्या कंपनीचे एक छोटंसं काय झालं मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं स्टार्ट कसे आहे आणि त्याच्या क्वालिटी काय आहे. पण मित्रांनो ही कंपनी तुम्ही म्हणाल मग सर तुम्ही आम्हाला जे सांगताय एक शॉर्ट मध्ये काय सांगाय, तर मित्रांनो आपलं कंपनीचं व्हिजन आणि मिशन म्हणजे काय आणि हे तुम्ही गोष्ट खूप महत्वाचं आहे समजून घ्या. आपलं व्हिजन आणि मिशन आहे मित्रांनो गुड हेल्थ. पहा भारत जो आहे तो खरंच आज केमिकल मुळे असेल किंवा लाईफस्टाईल मुळे असेल त्यांची जी हेल्थ आहे ही खराब करून ठेवलेली आहे. हाडाच्या विकाराचे जवळपास 80 कोटीपेक्षा जास्त लोक आज भारतामध्ये आहेत. 40 कोटीपेक्षा जास्त लोक हे हृदय विकाराचे आहेत. 40 कोटीपेक्षा जास्त लोक डायबिटीसचे आज या भारतामध्ये आहेत मित्रांनो. किडनी विकाराचे आहेत, हृदय विकाराचे, त्याच्यानंतर पाईल केअरचे आहेत, स्किन विकाराचे आहेत. आणि मित्रांनो या सगळ्यांमध्ये महत्वाचं म्हणजे की त्यांचं मन तिथं बरोबर नाहीये, म्हणजे मानसिक त्रास असणारे पण जवळपास 10 कोटीच्या आसपास लोक आहेत. पण त्या सर्वांना आपण गुड हेल्थ देण्याचा काय करणार आहे या कंपनीच्या माध्यमातून नक्कीच प्रयत्न करणार आहे. त्यासाठी जे काही प्रोडक्ट आहेत ते मी पुढे सांगेनच, फक्त आपण व्हिजन समजून घ्या. तर आपलं गुड हेल्थ सगळ्यांचं असणं हेच व्हिजन असणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर बेटर लाईफस्टाईल मित्रांनो, तुम्ही मी जर सर्वसामान्य परिवारातील असेल तर मित्रांनो एक तुमच्या किंवा माझ्या सर्वसामान्य परिवारामधून तुम्ही मी पाहत आहे, जसे आपले आजोबा असतील, आई वडील असतील किंवा आपली जी ही पिढी आहे तर किती संघर्षमय जीवन जगते. अगदी 10-10 हजार 15-15 हजार रुपयासाठी मित्रांनो गावामध्ये काम करतात किंवा 20,000 30,000 रुपयाच्या कामासाठी पुणे मुंबई सारख्या ठिकाणी जातात मित्रांनो, जिथं पैसे मिळण्यापेक्षा खर्चच जास्त होतो. महागाई दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. मग अशा वेळेस एक सिंपल इन्कम कसा येऊ शकतो याकडे कंपनीने लक्ष दिलेलं आहे. मग बेटर लाईफस्टाईल म्हणजे काय मित्रांनो, की टाइम फ्री लाईफ असणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो लाईफमध्ये तुमच्या टाइम खरंच आहे का, नसेल तर कृपया आपल्या समर्थ सक्सेस लाईफ मार्केटिंगला आजच सुरुवात करा. त्याच्यानंतर गव्हर्नमेंटला आपण टॅक्स देतो मित्रांनो, आणि जॉब फ्री इंडिया हे आपलं मिशन आहे मित्रांनो. बेटर लाईफस्टाईल व जॉब फ्री इंडिया हे आपलं मिशन आहे. तर भारतामध्ये पहा मित्रांनो, आज जर तसं पाहायला गेलं तर जवळपास 24 कोटी तरुण आणि पदवीधरांना नोकऱ्याच नाहीयेत. पहा, खूप घातक गोष्ट आहे. तर त्या सर्वांना अगदी आपण काय करूयात, या बिझनेसमध्ये बेटर लाईफस्टाईल देण्याचा नक्कीच मित्रांनो प्रयत्न करू. मग याच्या माध्यमातून तुम्हाला काय करायचंय मित्रांनो, दोनच काम करायचंय. एक तर प्रोडक्ट असेल किंवा प्लॅन सेल करायचा आहे किंवा इन्कम टाईप सेल करायचा आहे. इन्कम टाईप तुम्ही सेल करा मित्रांनो, खूप चांगला इन्कम तुम्हाला मिळणार आहे. फक्त ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडीशी प्रोडक्ट बद्दल माहिती देईन. मित्रांनो, आपलं जे ऑर्थो किट आहे, ह्या ऑर्थो किट मध्ये मी याचे जे प्रोडक्ट आहेत ते लास्टला टाकेन. मित्रांनो, हे जे ऑर्थो किट आहे ते ऑर्थो किट त्याच्यामध्ये 60 पाउच व 60 कॅप्सूल भेटतात आणि हाडाच्या विकारासाठी, कोणताही हाडाचा विकार असो त्यासाठी ह्या प्रोडक्टने गेल्या 8.5 वर्षात 14 लाख पेक्षा जास्त लोकांना काय दिलेला आहे, रिझल्ट दिलेला आहे मित्रांनो. असा असणार प्रूव्हन प्रोडक्ट ऑलरेडी मार्केटमधल्या लॅबने असेल, गव्हर्नमेंटने असेल, डॉक्टरने असेल, कमीत कमी 400 पेक्षा जास्त वेळा टेस्ट केलेलं प्रोडक्ट आहे आणि फूड सप्लिमेंट मधील एक नंबर असं प्रोडक्ट आहे. पहा, हे प्रोडक्ट घेतल्यानंतर त्या व्यक्तीच्या अंगावरील सूज कमी होतं, दुखणं कमी होतं, त्या व्यक्तीला एनर्जी येते, पचन क्षमता वाढायला सुरुवात होती. असं असणार हे ऑर्थो किट गेल्या 8.5 वर्षामध्ये मार्केटमध्ये अगदी मोठ्या मोठ्या डॉक्टरांना पण त्यांनी काय केलेलं आहे, चकित केलेलं आहे किंवा त्यांची पेशंट या प्रोडक्टनी बरी झालेली आहे. हे आपण नक्कीच युट्यूब चॅनलमध्ये व्हिडिओ आहे ते तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर वेल हर्ट. पहा मित्रांनो, हृदय विकाराचा खूप लोकांना त्रास आहे, दम्याचा त्रास आहे तर किंवा सूज येण्याचा त्रास आहे किंवा पॅरालिसिस होण्याचा त्रास आहे. अशा लोकांसाठी मित्रांनो हे वेल हर्ट नावाचं जे आपलं किट आहे याने आतापर्यंत बऱ्याच लोकांना काय केलेलं आहे, रिलीफ दिलेला आहे किंवा हार्ट अटॅक येण्यापासून वाचवलेला आहे. पहा मित्रांनो की तुम्ही तर पाहत आहे, आज लस घेतल्यापासून मित्रांनो दररोज तुम्हाला एक न्यूज ऐकायला भेटत असेल, कुठं ना कुठं तर हृदय विकार येऊन मरणारी भरपूर अशी लोक आहेत. अशा वेळेस हे वेलहर्ट त्या लोकांना नक्कीच सजेस्ट करा, त्यांचं जीवन वाचवणं हे तुमच्या माझ्या हातामध्ये आहे. त्याच्यानंतर हे 7 वंडर लिक्विड, तर हे 7 वंडर सिरप जो आहे त्याच्यामध्ये 22 प्रकारचे आयुर्वेदिक काय आहेत मित्रांनो, वनस्पतीचा अर्क टाकलेला आहे 7 वंडर मध्ये. तर हे 7 वंडर टॉक्सिन रिमूव्ह करण्याचं काम, बॉडी डिटॉक्स करण्याचं काम, डायजेशन व्यवस्थित करण्याचं काम, त्याच्यानंतर मित्रांनो तुमच्या शरीरामध्ये एनर्जी लेवल देण्याचं काम, त्यासोबत अशा जवळपास 200 पेक्षा जास्त आजारांवर व्यवस्थित काम करण्याचं काम ह्या सेवन वंडरने पहा मार्केटमध्ये आपल्याला केलेलं आहे किंवा त्याचे रिझल्ट घेतलेले आहेत आपण. त्याच्यानंतर A1 डायबाकेअर, आपली ही जी A1 डायबाकेअर कॅप्सूल आहे मित्रांनो, ही पेटंट आयुर्वेदिक मेडिसिन आहे. ज्यांची शुगर कुठल्याच डॉक्टरांकडून कंट्रोल होत नव्हती, ॲलोपॅथी झालं, होमिओपॅथी झालं, आयुर्वेदिक झालं किंवा बाकीच्या मेडिसिन्स झालं मित्रांनो, किंवा थेरपी करून झालं, तरी ज्यांची शुगरच कंट्रोल होत नव्हती अशा लोकांमध्ये आपला आयुर्वेदिक पेटंट मेडिसिन A1 डायबाकेअर घेतल्यानंतर त्या व्यक्तीचे इन्सुलिन कमी झालेलं आहे, शुगर कमी झालेली आहे. म्हणजे काय, इन्सुलिनचा जे डोस घेत होते लोक तर ते पूर्णपणे बंद झालेले आहेत व शुगर जी 400-500च्या दरम्यान होती तीही पूर्णपणे लेवलला आलेली आहे. अशा रीतीने हे A1 डायबाकेअरनं सुद्धा आम्ही या 10 वर्षामध्ये, सॉरी 8.5 वर्षामध्ये खूप चांगले रिझल्ट घेतलेले आहेत. त्याच्यानंतर पाईल केअर किट, पहा मित्रांनो, हे पाईल केअर किट का गरजेचं आहे याच्या मागे मी तुम्हाला एकच सांगतो मित्रांनो, जे काय आजार बॉडीमध्ये होतात जवळपास 90 ते 95% आजार हे आपल्या पोटामधून होतात. तर ह्या पोटातून होणारे आजार आणि महत्वाचं म्हणजे मूळव्याधाच्या त्रासामध्ये किंवा गॅस्ट्रिकच्या त्रासामध्ये किंवा वजन असण्याच्या त्रासामध्ये मित्रांनो या पाईल केअर किटने खूप चांगला असा काय दिलेला आहे, रिझल्ट दिलेला आहे. त्याच्यानंतर किडनी केअर किट, डायलिसिसचा जो टाइम असतो मित्रांनो तो कमी केलेला आहे. त्याच्यानंतर 20 mm पर्यंतचे मुतखडे अगदी 18-18 20-20 दिवसात आम्ही पूर्णपणे पाडायला ह्या किडनी केअर किटनं काय केलेले आहे, मदत केलेली आहे. आणि त्याच्यानंतर गँग्रीन सारखा त्रास असेल किंवा चिकनगुनियासारखा त्रास असेल किंवा काविळीसारखा त्रास असेल किंवा मित्रांनो स्किनचा कुठलाही विकार असेल तर यामध्ये समर्थ सक्सेसच्या या डबल टेम सेलनं मित्रांनो 100% त्या ठिकाणी काम केलेलं आहे. तर हे ह्याची जी गोळी आहे या गोळीनं मित्रांनो सेलला रिजनरेट करण्याचं काम करते आणि हे सेलला रिजनरेट करायचं काम केल्यामुळे मित्रांनो आपले जे हे प्रॉडक्ट आहे आज भारतामध्ये एक धुमाकूळ काय करत आहे, गाजवत आहे. त्याच्यानंतर अश्वरीन नावाचं जे एक टॅबलेट आहे मित्रांनो, सेक्स रिलेटेड कोणत्याही समस्या असोत किंवा एखाद्याला मूल होत नसेल तर त्याच्या समस्या असोत, त्यामध्ये अश्वरीनं खूप चांगला असं काम केलेलं आहे. त्याच्यानंतर डायबिटीस साठी आपलं हेल्थ ड्रिंक्स नावाचं एक प्रोडक्ट आहे, ते नक्कीच तुम्ही काय करा, यूज करा. तर अशा रीतीचे हे जे प्रोडक्ट आहेत मित्रांनो, ह्या प्रोडक्टचे दोन प्रकारे काम आहे, तुम्ही नीट समजून घ्या. पहिलं जे काम आहे मित्रांनो, कस्टमरला रिझल्ट देणं, हे पहिलं काम आहे. पण मित्रांनो दुसरं आणि महत्वाचं काम आहे मित्रांनो की आपण ज्या व्यक्तीला या बिझनेसमध्ये आणणार आहे तो कस्टमर आपला सॅटिस्फाय असला पाहिजे, तो आपला बिझनेस पार्टनर सॅटिस्फाय असला पाहिजे. म्हणजे काय, तर बिझनेस डेव्हलपिंग साठी बिझनेस डेव्हलपिंग साठी मित्रांनो आपलं हे प्रोडक्ट मदत करतं बिझनेस डेव्हलपिंग साठी. तर हे प्रोडक्ट बिझनेस डेव्हलपमेंट साठी व रिझल्ट साठी खूप महत्वाचे आहे. कारण मित्रांनो, तुम्ही जी आता प्लॅन ऐकून घेता यामागे एक उद्देश आहे की तुम्हाला एक चांगला इन्कम झाला पाहिजे. तर इन्कम प्रोडक्ट सेल मधून व समोरच्या व्यक्तीला जॉईन करत असताना त्या प्रोडक्टचं सॅटिस्फॅक्शन म्हणजे त्या कस्टमरचं सॅटिस्फॅक्शन, त्या बिझनेस पार्टनरचं सॅटिस्फॅक्शन झालं पाहिजे. तर त्यासाठी मित्रांनो हे प्रोडक्ट त्या ठिकाणी मदत करणार आहे, ही गोष्ट तुम्ही समजून घ्या. त्याच्यानंतर पहा, आपल्या कंपनीचे काही इन्कम टाईप आहेत. तुम्ही प्रोडक्ट समजून घेतलं, कंपनीची डिटेल समजून घेतली, तुम्ही विजन आणि मिशन समजून घेतलं मित्रांनो. पण मी तुम्हाला एवढंच सांगेन की आपल्या कंपनीतून तुम्हाला काय भेटणार आहे, तर हे 5 प्रकारचे इन्कम भेटणार आहे. खूप महत्वाचं आहे. मी इथं फक्त शॉर्ट मध्ये सांगतो मित्रांनो. रिटेल इन्कम, जसं की कंपनी डीपी रेटला म्हणजे कंपनी रेटला तुम्हाला काय करणार आहे, यापैकी कुठलंही किट देणार आहे किंवा एखाद्याला जॉईनिंग करण्याकरता मित्रांनो यापैकी डीपी रेटला कुठलंही किट देणार आहे, त्याच्यामध्ये रिटेल प्रॉफिट त्यांनी जवळपास 15 ते 35% हा रिटेल प्रॉफिट कंपनीने वेगवेगळ्या किटला दिलेला आहे. म्हणजे या रिटेल इन्कमच्या माध्यमातून तुम्ही स्वतः जरी सेल करायला सुरुवात केली मित्रांनो, तरी मी फक्त तुम्हाला एकच सांगेन, याच्या माध्यमातून कमीत कमी तुम्ही महिन्याला 50,000 ते 1 लाख रुपये या पहिल्या इन्कमच्या माध्यमातून मित्रांनो नक्कीच कमवू शकता. याचा डिटेल व्हिडिओ आपण नेक्स्ट मध्ये घेणार आहे, नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. ओके. त्याच्यानंतर दुसरा आहे मॅचिंग बोनस. खूप महत्वाचा आहे मित्रांनो की हा जो मॅचिंग बोनस आहे हा सेल्फ मॅचिंग बोनस व टीम मॅचिंग बोनस आहे. दोन प्रकारचा आहे मित्रांनो, सेल्फ मॅचिंग बोनस व टीम मॅचिंग बोनस. सेल्फ मध्ये तुम्ही जेवढं काय पिअर मॅच करणार आहात त्यातच तर इन्कम तुम्हाला मिळणारच आहे. पण मित्रांनो तुम्ही जी जोडलेली टीम असणार आहे, तुमचे जे बिझनेस पार्टनर आहे त्यांच्या माध्यमातून जरी प्रोडक्ट सेल झाले किंवा तो व्यक्ती जॉईन झाला त्याच्यावरही मॅचिंग इन्कम भेटणार आहे. याचा डिटेल व्हिडिओ नेक्स्ट मध्ये बघूया. त्याच्यानंतर DRB खूप महत्वाचा आहे मित्रांनो, डायरेक्ट रेफरल बायनरी बोनस. तुम्ही ज्या व्यक्तीला ह्या बिझनेस मध्ये आणणार आहात त्या व्यक्तीला जेवढा इन्कम मिळणार आहे, त्या व्यक्तीला जर दिवसाला 15,000 रुपये भेटत असेल तर कमीत कमी तुम्हाला 3750 रुपये म्हणजे 25% एवढा एक्स्ट्रा बोनस तुम्हाला दिलेला आहे कंपनीनं.
DRB चा हा खूप महत्वाचा आहे मित्रांनो, तो पुढील काय करूया व्हिडिओमध्ये समजून घेऊया. त्याच्यानंतर अवॉर्ड आणि रिवॉर्ड दिलेले आहेत मित्रांनो 6,200 रुपयापासून ते 15 कोटी रुपयापर्यंत, म्हणजेच 28 कोटी रुपयाचे टोटल रिवॉर्ड, अवॉर्ड आणि रिवॉर्ड हे कंपनीनं आपल्याला दिलेले आहे. त्या त्या लेवलला आपण काय करूयात मित्रांनो, लवकर पोहोचण्याचा प्रयत्न करू आणि हे अवॉर्ड रिवॉर्ड घेऊयात. त्याच्यानंतर नॉमिनी फॅसिलिटी खूप महत्वाचं असतं मित्रांनो, घडू नये पण अशा वेळेस जर काही झालं तर 3 जनरेशन नॉमिनी फॅसिलिटी आपल्या कंपनीने काय केलेली आहे, दिलेली आहे. तर अशा पद्धतीनं हे जे प्रोडक्ट आहे या प्रोडक्टच्या माध्यमातून हे जे प्रोडक्ट आहे ही कंपनीची डिटेल आहे, आपलं विजन मिशन आहे आणि आपल्या कंपनीचा जो हा रिटेल इन्कम आहे तो एक आपला सॉरी इन्कम टाईप आहे, हा तुम्ही मी समजून घेणं खूप गरजेचं आहे. तर अशा रीतीने हा भाग पहिला हा व्हिडिओ मी इथंच काय करत आहे, संपवत आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ आवडला असला तर लाईक, शेअर आणि या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. खाली ह्या व्हिडिओमध्ये खाली जाऊन तुम्ही नक्कीच कमेंट करा. धन्यवाद.